श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज बारा राशींना ग्रहयोग कोणते नवे संकेत देणार? तुमच्या विचारांची दिशा आज तुम्हाला कुठे घेऊन जाणार? तुमची मनस्थिती कशी असेल? आजचा दिवस तुम्हाला कोणत्या नव्या संधी देणार? तुमच्या प्रयत्नांना यशाची दिशा मिळेल का? नातेसंबंध, आरोग्य, आर्थिक स्थिती यामध्ये नशीब कशी साथ देणार? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, दिवस बऱ्यापैकी अनुकूल राहील. वैवाहिक सौख्यात वाढ होईल. व्यावसायिक क्षेत्रात ठाम राहावे. जोडीदाराचे सहकार्य लाभेल. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. दिवस उत्तमरित्या व्यतीत कराल. मनात विचारांचा गोंधळ माजेल. आपल्या स्मरणशक्तीचा फायदा होईल. कामाच्या व्यापाने थकून जाल. क्षणिक आनंदाने हुरळून जाऊ नका. वृषभ, सकारात्मक विचाराने वागावे. शांततेने गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करा. कौटुंबिक प्रश्न सामंजस्याने हाताळावेत. प्रतिष्ठित व्यक्तींची गाठ पडेल. नवीन गुंतवणूक करता येईल. वेळेचे योग्य नियोजन करावे. जोडीदाराशी प्रेम आणि संवाद कायम राहील. नोकरीत पगारवाढ मिळू शकतो. कार्यक्षेत्रात लाभ आणि आदर मिळेल. नवीन व्यवहार कराल. जवळच्या प्रवासाचा योग येईल. मिथुन, मित्रांची वेळेवर मदत मिळेल. मुलांबरोबर वेळ व्यतीत कराल. तांत्रिक गोष्टीत रस घ्याल. अरबट चरबट खाणे टाळावे. आततायीपणे निर्णय घेऊ नका. गुरुजनांचा आशीर्वाद मिळेल. प्रतिस्पर्ध्याशी सावधानतेने वागा. भावंडांशी नाते दृढ होईल. अधिकारी व्यक्तींचा सल्ला विचारात घ्या. घरात स्वच्छता ठेवाल. प्रिय व्यक्तीशी सुसंवाद साधता येईल. आवडीनिवडीबाबत अधिक काटेकोर राहाल. कर्क, आपल्या मताप्रमाणे इतरांना वागायला लावाल. आवडत्या व्यक्तीसोबत मजेत वेळ घालवाल. हितचिंतकांचा सल्ला मोलाचा ठरेल. इतरांच्या आनंदात सहभागी व्हाल. बोलताना भान हरवू नका. जोडीदाराची बाजू समजून घ्यावी. सढळ हाताने मदत कराल. अधिकाराचा योग्य वापर करा. मनातील मरगळ काढून टाकता येईल. मुलांकडे लक्ष देण्याची गरज आहे.
सिंह, काही धाडसी निर्णय घ्याल. करमणुकीत वेळ घालवाल. डोके शांत ठेवावे. महत्त्वाच्या निर्णयांपूर्वी जोडीदाराचा सल्ला घ्यावा. विचारांना योग्य गती द्यावी. वडिलांचे मार्गदर्शन मोलाचे ठरेल. सामाजिक क्षेत्रात सन्मान वाढेल. मौल्यवान वस्तू सांभाळाव्यात. घरातील कुरबुरी शांततेने हाताळाव्यात. जोडीदाराशी अनबन होऊ शकते. जमिनीच्या कामात चांगला लाभ संभवतो. कन्या, घरगुती मुद्दे शांततेने हाताळा. नोकरीची नवीन संधी प्राप्त होईल. मुलांकडून सुवार्ता मिळतील. आर्थिक स्थितीकडे लक्ष ठेवा. केवळ आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा. बोलण्यात गोडवा ठेवावा. जोडीदाराची इच्छा जाणून घ्यावी. कौटुंबिक वातावरण चांगले राहील. उत्साह व आत्मविश्वास कायम ठेवावा. मुलांचे स्वतंत्र विचार जाणून घ्या. घेतलेल्या मदतीची जाणीव ठेवावी. तूळ, पत्नीच्या विचारांशी तडजोड कराल. क्षुल्लक कारणावरून चिडचिड संभवते. दिवसभर कामात गुंग राहाल. शेअर्सच्या कामात यश मिळेल. गुंतवणुकीसाठी सल्ला घ्यावा. खाण्यापिण्याची चंगळ राहील. दिवसाचा उत्तरार्ध चांगला जाईल. नवीन कार्यारंभास अनुकूल वेळ. वादाचा मुद्दा पटवून देऊ नका. सरकारी योजनांकडे लक्ष ठेवा. व्यवसायात चांगल्या संधी प्राप्त होतील. वृश्चिक, आजचा दिवस शुभ असेल. मनातील कल्पना कृतीत आणण्याचा प्रयत्न करा. व्यवसायातून चांगला लाभ संभवतो. चिंतामुक्त जगावे. अधिकारी लोकांचे योग्य मार्गदर्शन घ्यावे. समोरील गोष्टीत आनंद मानाल. कौटुंबिक खर्च वाढेल. महत्त्वाच्या निर्णयांवर तोडगा निघेल. मुलांची प्रगती दिसून येईल. आपल्या निर्णयावर ठाम राहावे. घरासाठी खरेदी कराल. धनु, नवीन प्रेमाची सुरुवात होईल. झोपेची तक्रार जाणवेल. तरुणांचे विचार जाणून घ्यावेत. तडजोडीला पर्याय नाही. नवीन ओळखी होतील. विचारांची दिशा बदलावी. बचतीच्या योजना आखाव्यात. शैक्षणिक क्षेत्रात प्रगती होईल. अधिकारी वर्गाकडून कौतुक केले जाईल. विद्यार्थ्यांना अधिक परिश्रम घ्यावे लागतील. जुनी उधारी वसूल होईल. आर्थिक लाभ संभवतो.
मकर, व्यवसायात चढ उतारांचा सामना करावा लागू शकतो. आपली मनोकामना पूर्ण होईल. संयमाने परिस्थिती हाताळाल. घाईने कोणतेही निर्णय घेऊ नका. अतिविचाराने थकवा जाणवेल. मनाच्या चंचलतेला आवर घालावी लागेल. फसव्या लोकांपासून सावध राहावे. सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा. विलंबित गोष्टी मार्गी लावाल. कुंभ, जमा खर्चाचा ताळमेळ ठेवावा. भावनांवर नियंत्रण ठेवावे लागेल. व्यावसायिक ठिकाणी बदल घडून येतील. दिवस मध्यम फलदायी असेल. कार्यक्षेत्रातील उन्नती साधता येईल. धरसोडपणे कामे करू नयेत. मानसिक शांततेला प्राधान्य द्यावे. एकसूत्री विचार करावा. कामातील बदलांकडे लक्ष ठेवा. प्रेमातील व्यक्तींना उत्तम दिवस. कामातील बदल लक्षात घ्यावेत. मीन, वादाचे प्रसंग कटाक्षाने टाळावेत. जवळच्या प्रवासाचा योग संभवतो. आर्थिक प्रश्न सुटतील. श्वसनाच्या विकारांपासून जपावे. मानापमानाच्या प्रसंगातून जावे लागू शकते. नवीन वाहन खरेदी कराल. उगाचच बंधनात अडकून राहू नका. व्यवहारी दृष्टिकोन बाजूला सारून चालणार नाही. सेवाभावी वृत्तीने कामे करावीत. कौटुंबिक सौख्य उत्तम राहील. मन मोकळे विचार करावेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.